नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सोनाली स्वागत करते तुमचं Sonalis Fashion world या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मी शिवलेल्या काही बोटनेकच्या ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. हे बघा, हे सगळे मी बोटनेकचे ब्लाऊज शिवलेले आहेत. तर या ब्लाऊजचे सगळे कटिंगचे व्हिडिओ आपल्या दुसऱ्या allaboutstitching या यूट्यूब चॅनलवर अपलोड आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचे असतील तर ते तुम्ही त्या चॅनलवर जाऊन पण बघू शकता. चला तर आपण या ब्लाऊजचे डिझाईन्स बघूया. नाही नाही तर इथे बघा, हा येलो कलरचा ब्लाऊज आहे. याच्यावर घरी आपला पेंटने डिझाईन केलेली आहे. हा पूर्ण बोटनेक ब्लाऊज आहे आणि पुढच्या साईडला इथे बघा, तुम्ही बघू शकता, इथे डबल कटोरी दिलेली आहे आणि पुढे ओपन गळा आहे आणि थ्री फोर स्लीव्ज आहेत. ते ही पण आपली डिझाईन खूप सुंदर दिसते. आणि इथे हा आहे आपला दुसरा ब्लाऊज, हा पण बोटनेक मध्येच आहे. त्याला मी असा मध्ये छोटासा गळा काढलेला आहे आणि हा पुढे आपला प्रिन्स कट ब्लाऊज आहे. हा थर्टी एट साईजचा प्रिन्सेस प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. पुढे ओपन नेक आहे आणि याची कटिंग थर्टी एट साईजची मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही व्हिडिओ आपल्या allaboutstitching या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता हा आपला तिसरा ब्लाऊज आहे. इथे बघा, हा पण बोटनेक मध्येच आहे आणि त्याला इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याला शेप दिलेला आहे आपण गळ्याला. हा आहे आपला बोटनेक ब्लाऊज आणि इथे बघा अशा प्रकारे आपण याला गळ्याला शेप दिलेला आहे. याचा पण थ्री फोर हात आहेत आणि पुढचा जो भाग आहे तो आपला प्रिन्स कट आहे आणि हा पण थर्टी एट साईजचा आहे. ऍक्च्युली हे सगळे ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत, फक्त बो सगळे बोटनेकचेच आहेत, फक्त गळ्याचे शेप जे आहेत ते मध्ये आपण वेगवेगळे दिलेले आहेत. आणि हा पण तुम्ही ब्लाऊज बघू शकता, हा पण बोटनेकचाच आहे. याला मध्ये मी असा अंडाकार असा शेप दिलेला आहे, इथे बटन लावलेला आहे आणि ब्लाऊजचा कलर बघा तुम्ही, खूप छान आहे आणि साडीचा कलर पण याचा खूप सुंदर आहे. इथे बघा, आणि हा पण पुढे आपला प्रिन्स कट मध्येच आहे. पुढचा ब्लाऊज इथं तुम्ही बघू शकता, हा पण थर्टी एट साईजचा आपला प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि थ्री फोर स्लीव्ह आहेत. आणि हा आपला पाचवा ब्लाऊज बोटनेकचा. तर इथे बघा, हा पण बोटनेकचाच आहे आणि याला मध्ये मी अशा प्रकारे गळ्याचा शेप दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये आपली जी साडीची बॉर्डर आहे त्याच्यानुसार हा कलर घेऊन कपडा कलरचा कपडा घेऊन त्याचे असे डिझाईन बनवले आहे आणि वरती लेस लावलेले आहे. आणि पुढे हा पण प्रिन्सेस कटच ब्लाऊज आहे. या ब्लाऊजची कटिंग सुद्धा तुम्हाला आपल्या दुसऱ्या चॅनलवर मिळून जाईल. पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे.
आता नंतर हा एक ब्लाऊज तुम्ही बघू शकता. या ब्लाऊजचा कलर पण खूप सुंदर आहे आणि खूप अट्रॅक्टिव्ह असा ब्लाऊज दिसत आहे आणि याला याचा गळा पण खूप छान आलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, हे बघा आहे आपला ब्लाऊजचा गळा आणि इथं मी गोल्डन कलरचे दोन बटन लावलेले आहेत आणि इथे एक बटन लावलेला आहे. हा पण पुढे प्रिन्स कटच आहे, बोट नेक, पाठीमागं बोट नेक आणि पुढे ओपन नेक. हे सगळे ब्लाऊज एकच आणि हा वेगळा आहे. हा पण पूर्ण पॅक बोट नेकच आहे. इथे बघा हा पण पूर्ण पॅक बोट नेक आहे. इथं पोटली बटन बनवलेले आहे. तिथे हाताला पण तुम्ही बघू शकता, हाताला पण इथं पोटली बटन बनवलेले आहे आणि पुढे हा पण डबल कटोरीचा ब्लाऊज आहे. इथे बघू शकता हा अशा प्रकारे पुढे पण डबल कटोरीचा ब्लाऊज आहे. तर हे आहेत काही सर्व मी शिवलेल्या ब्लाऊज डिझाईन. तुम्हाला जर या ब्लाऊज डिझाईन आवडल्या असतील आणि तुम्हाला जर ह्याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचे डिटेल व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही आपल्या allaboutstitching या दुसऱ्या चॅनलवर जाऊन त्याची कटिंग आणि स्टिचिंग बघू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.